आधुनिक कालखंडामध्ये महात्मा ज्योतिबा फुले हे आपल्याला बळीच्या परंपरेकडे सजगपणे कसं बघायचं हे शिकवतात. महात्मा फुल्यांनी प्रतिपादित केलेल्या इतिहासामध्ये या देशाचं वर्णन बळीराष्ट्र असं केलेलं आहे. म्हणजे 9 खंडामध्ये बळीचं राज्य पसरलेलं होतं आणि या 9 महासुभ्याचा प्रमुख हा Baliraja होता. आणि या बळीराजानं न्यायानं, समतेनं, ममतेनं त्याच्या प्रजेला वागवलं असं महात्मा ज्योतिबा फुले सांगतात. Mahatma phule म्हणतात, बळी हा सद्गुणांचा पुतळा आहे आणि अशा सद्गुणांचा पुतळा असणाऱ्या बळीराजाला रसातळात का घातलं, प्रश्न करी ज्योतिमाळी. त्यांनी बळीराजावर एक पोवाडा लिहिला आणि बळीराजाचा महिमा गायला. ते आपल्याला सांगतात की बळीराजाचा आठवण, बळीराजाचा इतिहास बहुजन समाजातले स्त्री पुरुष यांनी जागृत ठेवला. ते बळीराजाच्या आठवणी काढतात. केव्हा आठवणी काढतात? satyashodhak महात्मा ज्योतिबा फुले सांगतात, दसरा दिवाळी आठवती बळी. म्हणजे दसरा आणि दिवाळीच्या सण म्हणजे आमच्या बळीराजाचं स्मरण करण्याचे दिवस आहेत असं महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्याला सांगितलेलं आहे.